beed जिल्ह्यातल्या या मराठी तरुणानं सुरू केली आहे अशी एक संस्था जी देत आहे व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना बिनव्याजी व सबसिडी कर्ज. विशेष म्हणजे यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क देखील आकारला जात नाही. beed जिल्ह्यातील patoda तालुक्यातील muggaon मधून आलेल्या शेतकरी कुटुंबातील balirajebhavar यांचं स्वप्न आहे प्रत्येक घरातील मुलगा हा व्यावसायिक व्हावा. त्यासाठी त्यांनी स्वप्नपूर्ती कॅपिटल मॅनेजमेंट ही हजारो व्यावसायिकांना मदत करणारी महाराष्ट्रातील ही अग्रणी संस्था चालू केली. आज अनेक व्यावसायिकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारा पैसा स्वप्नपूर्ती उद्योग सहायता समूहानं शासकीय योजनांमधून उपलब्ध करून दिलाय. मराठा समाजासाठीच्या अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजना तसेच अनुसूचित जाती जमातीसाठी दिल्या जाणाऱ्या सरकारी कर्ज योजनांसाठी लागणारे संपूर्ण मार्गदर्शन आणि कर्ज मिळवून देण्यापर्यंतचे सर्व काम स्वप्नपूर्ती कॅपिटल मॅनेजमेंट मध्ये केलं जातं. तर मग वाट कसली बघताय? तुमच्या व्यवसायाच्या स्वप्नपूर्तीसाठी आजच स्वप्नपूर्ती सहायता समूहाला भेट द्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.